रे राकेश थांबतो रे बाबू, थांबजो, आज घरीच राहायचो आज, आता जाऊ नको कुठं.
आई काहून कायच्यासाठी घरी राहू आता?
अरे राकेश आज हे हिचा कार्यक्रम करतो म्हणतो ना आज, आता प्रोग्राम तिळवा प्रोग्राम हळदी कुंकू हिचा मनी हे आपलं काय काजलचा हळदी कुंकू कार्यक्रम बी ठेवतो आणि तिचा पहिले येईल तिची मकर संक्रांती आहे तर तिचा तिळवा प्रोग्राम बी ठेवतो, तर आज आता ठेवून देतो ना.
ते आई ते तुम्ही ठेवा, तुम्ही करा काय करायचं आहे ते, मै काय गरज आहे त्याच्यामध्ये? ते बायाचा प्रोग्राम असते ना तो, हळदी कुंकून तिळवान येन ते माणसाचा असते काय?
अरे पण तुला थांबा लागन आता, नवीन नवीन आहे ना, पहिलं पहिलं आहे, जोड्यानं बसा लागते, जोड्यानं दोघं बस जा.
आई आता काही गरज नाही आई जोड्यान बसायची, ते आले आपल्या घरात नवीन, मी थोडी आलो, मी तर जुनाच आहो.
<laughs> हो रे ते बरोबर आहे, तू तू जुना पण आता लग्न झालं तू तर तू बी नवीन झाला. <laughs> हा आता तुम्ही दोघं नवीन झाले तर आज दोघं जण तुम्हाला बसा लागन, म्हणून तू थांब आता जरासा, जाऊ नको कुठं, प्रोग्राम होऊ दे मग लागन तर जात राहायचो जिथं जायचं तिथं.
सोड आई, मी नाही बसत, मी चाललो.
बापूजी हो समजाव बाई बिंदू, तू ऐकन तर माय तर ऐकतच नाही, हुड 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 कोंबड्याच उडवते निरा. बापूजी तुम्हाला थांबा लागते पा, फक्त हे वर्ष आता हे एकच वेळा, मग नाही काही, मग एक वेळचं जुनं झालं का मग काही तुम्हाला कोणी थांबवत नाही, कोणी काही तुम्हाला बोलावत नाही. आता नवीन नवीन आहे म्हणून तर थांबून जा जराशे, बाया येतील सगळ्या, टिके लावतील, तुम्हाला बी लावन तिले बी लावन. लग्न झालं नवीन सून आली तर पोरगं बी तर आहेच ना, का एकटी सून आली काय? हं? तर तुम्ही तुमच्यासोबतच आली ना ते, एकटी आली का ते का माझ्यासोबत आली का आत्याबाईसोबत आली? आली तर तुमच्यासोबतच ना, तर म्हणून तुम्हाला थांबा लागते आणि जोड्यानं बस जा तुम्ही दोघं. हं?
बरं ठीक आहे वहिनी, मग किती टाइम लागन प्रोग्रामले?
काही नाही बस आता तयारी तर झालीच आहे, तयारीचं काय करा नाही लागत आम्हाला तयारी. आता बायाले बोलावतो येटायातल्या कोणी कोणीकडच्या दहा बारा जणी आणि बस हळदी कुंकूचा कार्यक्रम, त्याच्यातच ह्या कार्यक्रम झालं, दोन दोन घंट्याचा कार्यक्रम आहे फक्त.
ठीक आहे मग अं, थांबतो मी. मग हेच कपडे घालू ना का दुसरे घालायला लागन?
दुसरे दुसरे घाल जा बापूजी, चांगले दुसरे घाल जा. हे काय रोजचेच आहे तुमचे, काय काय दुसरे घाल जा मस्त.
अं, ठीक आहे मग आता तर बाहेर जाऊन येऊ ना, टाइम आहे ना कार्यक्रमाला का आताच करता?
अहो एक घंटा टाईम आहे, तुम्ही जिथं जायचं जाऊन येऊन जा.
हं, बरं मग येतो एक घंट्यात.
हो या. चाल मग बिंदू, झालं का सगळं? हो आता बाई ते तर सगळं झालंच आहे म्हणा, तर फक्त नाश्त्याचं बनवायचं आहे तर ते दोघी तिघी मिळून बनवून घेतो आणि तुम्ही बाया सांगून द्या. बरं त्या तिला सांगू का हो ते अर्जुनची माय आणि तिची सूनही आहे काय, तर त्या दोघी जणी होऊन जातील. आता बाई तिची सून तर नाही आहे, तिची सून तर तिच्या माहेरी आहे, डिलिव्हरी झाली तर ते येऊन जाईन एकटी, तर सांगून द्या फोन करून. हो ना काय लागते इच्छा इथून येऊन जाईन. आनंदपूरच्या आनंदपूरच्या सांगता काय? आनंदपूरच्या मग म्हणती ना का वेळेवरच सांगितलं काय आई? हां तर आता एक घंट्यात आपला प्रोग्राम आहे, मग एक घंट्यातच कशा येतील, तर कोणाचे कामं राहते, कोणी वावरात गेलं असेल काय, तर राहू द्या त्याला नाही सांगत. ठीक आहे मग नको सांगू त्याला. बरं जाय मग ते नाश्त्याचं पाय, मी इकडे बाया सांगून देतो. हो आत्याबाई ठीक आहे.
तरी तू नशीबवान आहे बा काजल, त्या वेळेस सगळं सगळं होऊन राहिलं, बरोबर होऊन राहिलं सगळं. मा वेळेस तर काही म्हणजे काहीच नाही. हा मकर संक्रांतीच्या पहिलेच माझं लग्न झालं होतं, पण ना तिळवा केला का नाही काही हळदी कुंकू ठेवलं बापा, काहीच नाही. हो का ताई, काहीच नाही ठेवलं होतं का? का बरं? काय माहीत, यायला खुशीच नव्हती वाटते माया लग्नाची. मी आली लग्न होऊन तर यायला खुशीच नसन झाली, म्हणून तर काही कौतुक नाही केलं माय. तुया तरी पाय ना बापा, बापा तुया पहिली रसोईले तुये पाचशे पाचशे रुपये दिले तुले, आणि तरी तर तुला हलवा जाडून टाकला. तरी बी मी एवढा चांगला स्वयंपाक केला होता तरी दहा दहा रुपये दिले होते बाबा हाती. तू या वेळेस तर सगळं सगळं बरोबरच होऊन राहिलं, काहीच चुकून नाही राहिलं. हा ललिता, काय झालं हो? काय काय होऊन राहिलं सगळं, काय चुकून काय होय? काही नाही, हेच म्हणून राहिली का मा लग्न झालं तेव्हा नाही ठेवलं होतं हळदी कुंकू नाही का तिळवा नाही काही नाही. आता कसं तिले अर्जंट बोलावलं, तिले अर्जंट घेवायला गेले, घेऊन आले बापा. आणि किती तयारी सुरू आहे, जोरासोरात तयारी सुरू आहे. इकडे समोसे, तिकडे फोन लावणं, तिळगुळ बाहुली पहिलेच करून ठेवलं, हलव्याचे दागिने, सारच सारच बरोबर. मा वेळेस तर काहीच नाही केलं हो बिंदू ताई. हम्म, आता महाती होतं का हो? मायच तर लग्न होऊन दीड वर्ष झालं होतं फक्त, माय लग्न होऊन तर तुझ्या लग्न झालं, तर मलेच तर काही समजे नाही. ते आत्याबाईच्या हाती होतं बा करणं नाही करणं. हो ना, तर आत्याबाईला समजलं नाही. तुमच्या वेळेस हो बिंदू ताई, तुमच्या वेळेस केलं होतं का हे सगळं? नाही, कुठं केलंच नाही, माझ्या वेळेस बी नाही केलं होतं. माझं लग्न तर मे महिन्यात नाही, हो मार्च महिन्यात झालं होतं बा, मार्च महिन्यात झालं होतं माझं लग्न. तर कुठं केलं होतं, काही नाही केलं होतं, काहीच नाही. म्हणजे आपण मोठे आहोत तर काही कौतुक नाही आपलं, हे सगळ्यात लहान आहे ते हिचं सारं कौतुक नाही, हिच्या वेळेस सगळं होऊन राहिलं. आणि हो बिंदू ताई, तुम्हाला तुम्ही स्वयंपाक केला तर किती किती रुपये दिले होते तुम्हाला पहिले रसोईले? मला कोण नाही दिले होते, मी आता केला होता बाई स्वयंपाक, सगळ्याला वाढून दिले, कोण नाही दहा रुपये बी नाही दिले, तुला तरी दहा रुपये दिले होते. हो का हो बिंदू ताई, आणि जाऊ द्या, मला तरी दहा भेटले. <laughs> तरी मी म्हणतो काय अशी मला नाही दिले होते, तुले दिले तिले दिले, राहतो कोणी चुपचाप, तशी तूही चुपचाप राह आता. हो ते जे होते ते तिच्या नशिबानं तिच्यासाठी होऊन राहिलं. हा आता आत्याबाईला कुठं आठवण होती, मी आता आत्याबाईला आठवण दिली का आपण काजलचा तिळवा करू म्हणून, म्हणून ते करून राहिला, नाही तर आत्याबाईला कुठं समजते एवढं. हो असं बी आहे, जाऊ द्या, झालं ते झालं, जुने मुर्दे उखडून काही फायदा नाही. नाही हो बिंदू ताई? तशीच तर म्हणतो तुले, तू नुसती तेच ते लावतं, तिले केलं मले नाही केलं, तिच्या वेळेस करते मले नाही दिलं तुले नाही होत. बरं आता काजल तू तयारी करून घे ना, आता साडी गिडी घालून घे ना. हो ना ताई, करतो ना आता, हे एवढे चारच समोसे तळाचे आहे, एवढे तळून घेतो आणि मग करतो. हो झाले का पुरे? पुरे करून झाले का? तेवढेच बाकी आहे का? हो एवढेच बाकी आहे. आण दे, मी तळतो तेवढे, जाय तू तयारी करून घे, एक घंटा बाकी आहे आता, जाय चांगली करतो तयारी. मी करून देतो ना हो बिंदू ताई, जाऊ पहिले चांगली तयारी करून देतो ना. हा बरं दे दे, चांगली तयारी करून दे, जा जा दोघी जणी, राहिलं सोयलं काम मी पाहतो. चाल व लाडाची सुनबाई, लाडाची जाऊबाई काजल, चल.
हॅलो बोल व बाई. हम्म अर्जुनची माय, मी म्हणतो का हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला म्हणतो मी, तर या तुम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम बी, आणि आता लग्न झालं नव नवीन सून आली तर तिचा तिळवा कार्यक्रम बी, तर या तुम्ही मग. असं असं हां, चांगला आहे चांगला आहे, ठीक आहे. कधीचा कधीचा ठेवला? आता आजच, आता एक घंट्यानं कार्यक्रम सुरूच करतो, तर या तुम्ही. अं, काय माय बापा, आत्ता सांगून राहिले तुम्ही, आता एक घंट्यात कशी येऊ बापा मी? आता काय उडत येऊ, मला पंख लागले का बापा? एक घंट्यात उडत येऊन जाऊ फटकन. अहो या ना, आहेच किती दूर तुमचं, वीस मिनिट येवाले लागते, ऑटो पकडाने येऊन जा. आता काल आठवण नाही राहिली बापा मला सांगायची, तर आज वेळेवर सांगून राहिली, येऊन जा. आता पहा, आता तुम्ही बी अशा आहे ना वेळेवर सांगून देता काही बी. आता माई सून राहिली असती तर आम्ही दोघी सासा सुना येऊन गेलो असतो. आता माई सून गेली तिच्या माहेरी, डिलिव्हरी झाली तर. आता मी एकटी, तुम्हाला तर माहीत आहे मी एकटी कुठं जात नाही. हो माहीत पडलं, माहीत पडलं डिलिव्हरी झाली म्हणून, पोरगी झाली काय? हो माहीत पडलं मला. हो पोरगी झाली बा, आता झाला दीड एक महिना झाला ना. हां चांगला आहे, ठीक आहे ठीक आहे. आता या मग येऊन जा, ऑटोत बसा आणि येऊन जा. हां बरं बा ठीक आहे, पाहतो आता पाहतो, येणं होईन तर येतो बा, नाही जमन तर नाही येईन. हां रागावचा नको, नाही आले अर्जुनची आई म्हणून. नाही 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 तुम्ही याच याच तुम्ही, काही जास्त दूर नाही आहे, वीस मिनिटाचा रस्ता आहे फक्त, या. आणि आपलं काही संध्याकाळचं नाही आहे, दिवसाचंच आहे, दिवसानंच येणंही होते आणि जाणंही होते. बरं ठीक आहे, चला येतो मग. हो चला ठेवतो, ठेवा ठेवा. हम्म झालं, इले फोन करून दिला ना, आता येता यातल्या बाया सांगून देतो. बोलून घे बोलून घे, तू फोनवर बोलून घे कोणाचं होतं. मी आता माझी तयारी करतो. तू तर झाली आता तयारी, झाली तू तयार, आता मी करतो तयारी. हो ताई करा तुम्ही तयारी आता. हॅलो मामी बोला. हम्म काय मग काजल, कसं काय सगळं झाला प्रोग्राम? आहे ना मामी, आता मी तयारी केली, तयारी झाली मायवाली, आता आहे एक एक पाऊण तासात आहे प्रोग्राम. असं असं काही बोलले गेले का कोणी काही? तुझी सासू गिसू काही म्हणे का? नाही नाही मम्मी काहीच नाही म्हणे, कोणी काही नाही म्हणे, सगळं काहीच नाही म्हटलं कोण. हम्म तेच म्हटलं, नाही तर तुझी सासू मोठी चरक चरक आहे बापा. हा काही समजत ना होमजत बस झालं आपलं चराठ्या ओढते. म्हटलं काही बोलन गिलन तर पाहिजे, सहन नको करू काही. हा जे सहन करायचं तेच कर, बाकीचं नको करू. हा नाही ना मामी, तसं काहीच नाही, कोणी नाही बोलत, कोणी काहीच नाही बोलत, सहन करायची गोष्टच नाही ना, कोणी काही नाही बोलत, आपले आपले कामं करतो आणि बस झालं. आपले आपले म्हणजे स्वयंपाक आपले आपला करता काय सगळेजण? नाही नाही तसं नाही मामी, आपले म्हणजे जे काम हातात आलं ते करून घ्यावं. तसं सगळं तर मोठी बिंदुताईच करते जास्त काम, आणि मग राहिलं सुईला मी करतो, ते ललिताताई करते.
असं असं बरं. मामी तुम्ही घरीच आहा काय, गावलेच आहा का तुम्ही? नाही हो, आता तू गेली आणि आम्ही बी अर्ध्या घंट्याने जेवण खाऊन करून आम्ही बी चाललो गेलो. आम्ही काय राहिले आलतो हो तिथं, आम्ही मा घरी आहो आता मी. आणि मामा मामा तर ड्युटीवर गेले असन. हो ते गेले ना, दहा वाजताच गेले ते ड्युटीवर. ड्युटीच्या यानं यावं लागते ना घाई गडबडीत, तर तुला भेटायचं होतं म्हणून आलो आम्ही संध्याकाळीच. आणि मग डायरेक्ट ते ड्युटीवरच गेले. तू गेली आणि ते ड्युटीवर चालले गेले, मी घरी गेली मग डायरेक्ट. मा असं आई की काही म्हणे का मामी? बाबा की बाबाला राग आला मामी मी आली तर. बाबा येऊ नाही देत होते, पण मामानं तुम्ही समजावलं म्हणून पाठवलं मला. नाही नाही काही कोणी काही नाही म्हणे, आई बी नाही ना बाबा बी नाही. बाबा बी समजून गेले ना, काही नाही म्हणे. आता पुढच्या आठवड्यात येईन ते तुले घेवाले, तुले तुझ्या सासूले सासऱ्याले आणि तुम्हाला दोघाले घेवाले येतील म्हणे ते. असं हो काय? हो आता येणं ते व्यवहार राहिला ना करायचा त्या बाबाचा त्याच्यानं. हा त्याच्यासाठी म्हणे बाबा, त्याच्यासाठी नको नाही पाठवत म्हणे मला. हो ना, काही नुसतं त्याच्यासाठी. आपलं बरं झालं का नाही गेली तर कसं चांगलं वाटते तिथं? चांगलं वाटते मामी, पण आठवणच येते, घरचीच आठवण येते. हा तर थोडे दिवस येईन तुला आठवण, मग एकदाची रमली म्हणजे मग इकडची आठवणच नाही येईन तुला बिलकुल. नाही मामी तसं नाही, किती बी रमली काही बी तरी मला तिची आठवण येतेच. आता आठवण तर येईनच, आम्हाला आले आठवण, आता नाही येत बापा. हम्म चल मग काजल ठेवतो, कर मग तयारी की. हा मामी ठीक आहे, ठेवा मग, तयारी तर झालीच आहे माई. बरं ठेवा. हो चल सांभाळा बरोबर, कामं गिमं बरोबर करत जा, जास्त गिस्त नको करत जाऊ. नाही मामी जास्त कामच नाही इथं. बरं चल ठेवतो. हो अरे बापूजी तुम्ही करून घ्या ना तयारी, कपडे गिपडे घालून घ्या ना.
अं, वहिनी मला काय तयारी, कपडेच घालायला लागल ना?
हो कपडेच घाला लागन, पण जरासं तोंड घेऊन धुवा, फॅरन लवली गी लावा मस्त, गोरे नाही दिसले पाहिजे काय, गोरे दिसले पाहिजे मस्त.
हा तसाही गोराचा वहिनी मी ते काढा हो काय?
नाही नाही तुम्ही काढे तर नाही म्हणा, पण जा पटकन करून घ्या तयारी, आता वेळच किती राहिला, जा करून घ्या तयारी, आता बाया बी येतीनच.
बरं वहिनी ठीक आहे करतो. आणि काजल काजल कुठे आहे?
ते बी तर रूम मध्येच आहे, तयारीच करून राहिली ते बी. जा ना तुम्ही बी करून घ्या तयारी.
बरं वहिनी ठीक आहे करतो. तुम्ही तुम्ही वहिनी तुम्ही बी तर करून घ्या तयारी.
हो करतो ना मी, करतो ना माही का तयारी, जा तुम्ही करून घ्या, तुम्ही महत्वाचे आहे, तुम्ही मेन हा, जा.
हो करतो वहिनी ठीक आहे.
चाल बापा आता मी बी जराशी तयार होऊन जातो.
झालं बाई आता लावल्या सगळ्या बायाले हळदी कुंकू. आता सगळ्यात मोठी जे भावजय आहे ते जाय हळद कुंकू लाव तिले देराले बी आणि दोघाले बी आईने विचारा, दोघे भावजया जा आणि बस आईने विचारा.
सगळेच लावत असते ना आता बाई, ज्या सगळ्या बाया आल्या सगळेच लावते ना हळदी कुंकू, का फक्त आम्हीच?
हो सगळ्याच लावते, पहिले तुम्ही लावून घ्या मग आम्ही लावत राहतो मग.
अहो बाई तुम्ही सुरुवात करून घ्या दोघ्याचानी, मग आम्ही लावत राहतो मग.
हा, उखाणे घे विचारा हो मस्त, दोघाही जणाले पाच पाच. हो ललिता, अं, तू विचारतं का पहिले? तू लावतं का? तू लाव पहिले.
अहो तू मोठी आहे ना हो बिंदू, तू लाव, तू विचार पहिले, मग ते तू या मांग.
हो ताई, पहिले तुम्हीच लावा आणि तुम्हीच विचारा मग मी. बरं बा, मीच विचारतो.
हा या बरं केलं इकून तिकून बसून केल्या. हा, घ्या आता इकून तिकून इकून तिकून टोचा, उखाणे विचारा सोडू नकाच ते.
हम्म घ्या बापूजी, घ्या उखाणं घ्या माया आजोचं नाव.
का वहिनी तुम्ही पहिले मुलेच?
हो पहिले तुम्हीच, पहिले तुम्हीच आहे ना, मग ते आली तिले मग.
हो बरोबर आहे, हो बरोबर आहे, त्याच्या मागं ते. हं विचार त्यालाच विचार पहिले.
नाही का बा आत्याबाई?
हो.
हम्म घ्या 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 बापूजी, मग टाइम नाही, टाइम नको करा, घ्या.
नाव नावच घेवायचं आहे ना?
हो.
मग घेतो नाव काजल.
<laughs> तसं नाही बापूजी, उखाण्यात घ्या, उखाणा म्हणा त्याच्यात नाव घ्या.
आपल्याला नाही येत बा, हट, मला नाही येत ते.
घ्या ना, काही बी येत असन, घ्या घ्या.
अ, बरं पाहतो बा. हम्म, हा ऐका. जाई जुईचा वेल पसरला दाट, जाई जुईचा वेल पसरला दाट, काजल राणी बरोबर बांधली जीवनाची गाठ.
हा जमलं मस्त. हा काजल, आता तू घे मादेराचं नाव घे. हम्म, घेतो थांबा ताई. हं, आठवलं आठवलं. हम्म, सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, राकेश रावांचे नाव घेताना आनंद होतो माझ्या मनाला. बस एवढंच येते बा, एकच येते ताई. बस होऊन जाईल, एकच महत्वाचं आहे. हा, बरं चला उठा आता, आपण लावून घेऊ. ठीक आहे.
हो लावून घ्या लावून घ्या चला.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा.